कन्नड तालुक्यातील प्रत्येक गावची अपडेट, जनसामान्यांचा आवाज, त्यांच्या भावना, अपेक्षा, आमदार कसा असावा, येणाऱ्या आमदारांकडून इच्छा, कन्नड सोयगाव मतदारसंघातील प्रश्न, उमेदवारांबद्दल असलेले त्यांचे मत, या सर्वच बाबी आपण या विशेष कार्यक्रमात जाणून घेणार आहोत, ज्याचे नाव आहे आवाज विधानसभेचा कौल मतदारांचा. या कार्यक्रमात आपण कन्नड सोयगाव मतदारसंघातील प्रत्येक गाव खेड्यातून जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. त्यासाठीच आज आपण आलो आहोत सातकुंड तांडा या ठिकाणी. कन्नड तालुक्याच्या इतिहासाकडे सर्वांचेच लक्ष लागून असते. आपण आज आलो आहोत औराळ्यामध्ये. येथील लोकांच्या समस्या तसेच उमेदवारांबद्दल असलेले त्यांचे मत जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी रवींद्र खरात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे आवाज विधानसभेचा कौल मतदारांचा. आज आपण कन्नड शहरामधून लागली हाकेच्या अंतरावरती असलेल्या सातकुंड या छोट्याशा वस्तीमध्ये एका गावामध्ये आलेलो आहोत. या गावातील लोकांच्या समस्या व त्यांचा कौल कोणाकडे आहे विधानसभेसंदर्भात याची माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर चला मग आपण बघूया. ठीक, तर आपण आता या ठिकाणी एक किराणा दुकान आहे. या किराणा दुकानातील हे या ठिकाणचे मालक आहे किराणा दुकानाचे, त्यांची माहिती आपण त्यांच्याकडनं घेऊया. भाऊ नमस्कार, काय नाव तुमचं, काय सांगाल?
हा नमस्कार भाऊ, धाराशिव चव्हाण.
आता विधानसभेचा रणधुमाळ चालू आहे, उमेदवार रिंगणात उतरलेला आहे, मतदानाचा सगळे जे उमेदवार आहेत ते मतदान मागण्यासाठी येत आहे. तर तुमचं काय मत आहे, कोणाला मतदान करणार किंवा मग कसं असतं?
तर आम्ही मतदान करू कोणाला बी, पण ती गोष्ट नाही, पण गावात काही सुविधा पाहिजे ना.
बरोबर,
काही झाल्यावरच माणूस मतदान करू शकतो ना.
काय वाटतं मागील काळामध्ये विकास झालेला नाही,
तर मागील का आता 5 वर्ष गेले त्याच्यात होईल होईल म्हणून आजपर्यंत तसंच राहिलेले.
आता काय वाटतं आपल्याला?
आता काय वाटतं, आता विकास झाला पाहिजे ना. आपण आता ही योजना राबवली कोणती, बहिणीची योजना कोणती आहे ती?
लाडली बहीण, हा हा,
हा लाडली बहीण. आता मुख्यमंत्री गावात आलते आपल्या कन्नड शहरात, त्यांनी जर केलं चांगलं तर मग निधी आली तर आम्ही करू त्यांना मतदान, नाही केलं तर नाही करणार मग.
लाडली बहीण तर सर्वांना येतेच आता,
हा ती सर्वांना आली त्याच्यामुळे चालू आहे ना.
येते ना, येते मावशी, येते लाडली बहीण येते. ओके, मग काय वाटतं तुम्हाला,
आम्हाला खुशी वाटत.
खुशी वाटते?
हा,
ठीक आहे. मग आता लाडली बहीण पण उमेदवार म्हणून या कन्नड तालुक्यामध्ये आहे, काय सांगाल?
आम्हाला खुशी यायला पाहिजे.
यायला पाहिजे असं वाटतं?
हा, लाडकी बहिणीला पहिले खुश करायला पाहिजे.
लाडकी बहिणीला खुश तर केलेलं ते सरकारने, अजून करायला.
हा, उद्योग करायला पाहिजे. हा,
आज एकनाथ शिंदे साहेब आलेले होते,
येऊ द्या त्यांना, पण आम्हाला खुश केलं ना.
तुम्ही आला होता का शहरामध्ये?
हा.
आलेले होते?
हा.
ओके, ठीक.
कन्नड शहरातच होतो सर आम्ही.
तुम्ही काय सांगाल अजून काय काय मुद्दा आहे अजून?
तर अशी मुद्दे आहे, आमच्या गावात काही काही पाण्याची बी अडचण आहे, लाईटीची अडचण आहे. मग ते आजपर्यंत लोक म्हणतात हे उमेदवार आलं का तुम्हाला करून देतो, एवढं सांगते आणि मग ते तसंच पडून राहते ना.
ठीक आहे, काय सांगाल तुम्ही आता विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही म्हणताय, काय विकास आवश्यक असतो व्यक्तीला?
गावाचा बाहेर रस्ता व्हायला पाहिजे, नाल्या झाल्या पाहिजे, लाईट आली पाहिजे.
ठीक आहे, लाईट नाही आहे का इथं?
लाईट आहे पण काही काही वेळेस लाईट थोडी अडचणच येते ना. आता गाव मोठं आहे आणि गावात दोन डीपी आहे, ते लोड सांभाळत नाही ना डीपी.
ठीक आहे, मागील काळामध्ये जे आमदार असेल किंवा पुढारी असेल त्यांनी कामं केले का नाही?
त्यांनी मागं सांगितलं होतं, लय दिवस झाले त्याला, 10-15 महिने झाले येईन म्हणून आपलं राजपूत भाऊनी, उदयसिंग राजपूत, डीपी आणून म्हणून.
कोणी सांगितलं होतं? हा, काय सांगितलं होतं? हा,
मग त्यांनी एक डीपी आणली. मग एक डीपीत काय होणार नाही ना आमच्या गावाचं.
ओके,
1500-1600 वोटिंग आहे, मग एक डीपीत काय होणार आहे सर?
मस्त पीस हो.
काय वाटतं तुम्हाला आता?
हा तो मस्त पीस.
एक डीपी झाली पाहिजे उजून.
ठीक आहे, आता रिंगणात जे उमेदवार आहे विधानसभेच्या रिंगणामध्ये त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हा बोला ना, त्यांच्याबद्दल काय आता संजनाताईला सपोर्ट आहे आमचं.
ओके, हा, का ते
का ते कारण की एवढी सगळे बहीण बहीण चालली आणि त्यांची ते आपले शिंदे भाऊची बहीणच आहे ना, आता ते सगळे पैसे देऊ राहिले त्यांच्यामुळे ती त्यांना वोटिंग राहणार आहे.
म्हणजे लाडकी बहिणांचा असर तुमच्यावरती पण होणार का?
आणि मग बरोबर आहे ना सर.
ठीक आहे, या ठिकाणी एक वयस्कर व्यक्ती आहे आपल्या समोर, त्यांचीही माहिती घेणार.
मला तर काहीच नाही जमणार ते.
बाबा नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
फार मला नाही जमणार ते.
नाव सांगा तुमचं नाव.
वाल्मिक. मला जमणारच नाही.
वाल्मिक काका, कुठले आहेत तुम्ही? कुठले?
मी इथला आहे, सातपुंडचा आहे.
कातकुंडचे. बाबा, आता किती वर्षापासून तुम्ही बघत आलेला आहात आणि तुमचं जे जीवन आहे ते या गावामध्ये भरपूर वर्षापासून तुम्ही वयस्कर दिसता.
भरपूर वर्ष.
काय वाटतं येणारे जे मागील उमेदवार होते मागच्या पंचवार्षिक मध्ये असेल किंवा तुमच्या पुरातन म्हणजे एक दोन 10-15 वर्षापूर्वीच असेल किंवा रायभान जाधव साहेबांचं कार्यकाळ असेल, तर आताचा जे उमेदवार आहे त्यांच्या प्रभुत्वामध्ये आहेत का कोणी?
हे आताचे उमेदवार आहे ना, हे काहीच कामात नाही. रायभान जाधवच खरा होता. जो काम हे केलेला आहे रायभान जाधवच्या हाती लाईट सुरुवातीपासून.
बरोबर,
हे बाकीचे आमदार खासदार सगळे झिरो, फक्त रायभान जाधवच हिरो होता. हे बंजारा खेडा खेडू हे रायभान जाधवनी ओके केले एकदम भरपूर.
त्यांनी तालुक्याचा विकास केलेला होता.
रायभान जाधवनी विकास केलेले.
बरोबर, आता काय वाटतं, आता कोण करेल?
आता काय, आता हे म्हणत्या लाडकी बाई लाडकी बाई लाडकी बाई, शिंदे शिंदे, काय आता शिंदे करत नाही करत हे काही सांगता येत नाही. पण रायभान जाधव विषय आहे त्याचा. रायभान जाधवचा परिवार तो करू शकतो, बाई बी करू शकत.
बरोबर बरोबर, ठीक आहे. रायभान जाधव साहेबांचे सुपुत्र पण आता रिंगणामध्ये आहे.
रायभान जाधवच्या सुपुत्राला जाऊ दे, पण निशाणी त्याची सुपुत्राची बाजूला आहे आणि ताईची चांगली आहे निशाणी.
करतील सर, तो बी करतील.
शिवसैन्य हे निवडू शकता असं गॅरंटी आहे.
ठीक आहे, एकंदरीत आपण आजोबांचाही कोल जाणून घेतला. परत या ठिकाणी जे आलेले आहे त्यांचाही कोल बघूया. भाऊ नमस्कार,
हा बोल बोल.
काय नाव तुमचं?
देवीदास चव्हाण.
देवदास भाऊ, काय सांगाल तुम्ही सरपंच?
आम्हाला वाटतंय या पंचवार्षिकला हर्षवर्धन जाधवच यावा, कारण की त्यांनी आम्हाला वंजोळीना पाणी पाजलेलं आहे.
हर्षवर्धन जाधव यांनी.
हो.
ठीक आहे. आणि काही म्हटलं जातं की बुवा आपले समाजाचे असेल किंवा काय असेल ते पण रिंगणामध्ये आहे उमेदवार, तर त्यांच्याबद्दल काय?
नाही, समाज काय सकाळी गोधड्यातून उठल्या उठल्या जे इकडे येऊन उभा राहिलं त्याला काय जमतंय का एवढं?
काही कीर्ती केलेली पाहिजे तर काहीतरी पहिली कीर्ती पाहिजे.
काही कीर्ती काहीतरी पाहिजे गावामध्ये, काही निधी दिलेले पाहिजे, तर त्याबद्दल काहीतरी समाजाबद्दल रडू शकतो आम्ही. पण त्यानं आतापर्यंत समाजाबाबतीत काहीच केलेलं नाही, तर आम्ही कसं काय समाजाला मान्य देऊ शकतो?
बरोबर. एकंदरीत असं म्हटलं जातं की बुवा सर्वात मोठा पक्ष जो आहे आता सध्याचा मनसे, आणि एकेकाळी या कन्नड तालुक्यामध्ये त्यांचं वर्चस्व होतं, तर आता काय वाटतंय?
मनसे, हो. आता काय ओबीसीच्या हिशोबानं तर आम्ही पक्षाला करू शकतो एवढं तेवढं, असं काही नाही.
म्हणजे आताही जातीवरती राजकारण कन्नड तालुक्याचं होणार का?
नाही सर,
नाही,
नाही. ओबीसी मराठा जरांगे फॅक्टर असं काही चालेल?
असं 30% चालू शकतं असं.
चालू शकतं, चालू शकतं असं वाटतं तुम्हाला, नाही ना? तुम्हाला काय वाटतं बाबा?
आम्हाला आता एकच सांगितले, आम्ही ते सांगितले.
100% वाटू शकतो सर.
हा
म्हणजे जातीवरती राजकारण असणार आहे
म्हणजे ते जातीवादावर जातीवर नाही राहत ना सर, जातीवर 30% राहते,
केलेले
हा. काय वाटतं, जरांगे फॅक्टर चालणार कन्नड मध्ये?
30% जातीवर राहते. चालू बी शकतं सर, काय असं सांगता येत नाही डेफिनेटली.
ओबीसी वर्सेस मराठा असं चालेल?
नाही नाही, तसं नाही, आजपर्यंत दिसत नाही, दिसलं नाही बा, पण
दिसतंय असं?
आणि असं होऊ शकत बी नाही.
होऊ बी शकतं, त्याच्यातलं काही नाही.
असं होणार नाही, असं होणार नाही.
हे रायभान जाधवची कीर्ती आहे, तर त्याची कीर्ती पुरी होईना असं वाटू शकतो आम्हाला.
ठीक आहे. या ठिकाणी काही महिला वर्ग पण आहेत, त्यांच्याशी पण आपण विचारणा करणार आहोत.
हा बोलणार आहे ना जिजाबाई.
आपण मुळात एका गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावामधील ज्या महिला असेल त्या महिलांच्याही आपण माहिती घेणार आहोत. पॉज करा. शिंदे सरकारची महत्वाकांक्षी योजना जी राबवण्यात आलेली होती राज्यामध्ये महिलाच्या संदर्भामध्ये लाडकी बहीण म्हणून, आणि तालुक्यामध्ये लाडकी बहीणही उमेदवार म्हणून या तालुक्यामध्ये आहे. आपण त्याच लाडक्या बहिणींना विचारणार आहोत की एक्झॅक्ट शिंदे सरकार यांनी जी राबवण्यात आलेली जी योजना आहे त्याबद्दल ती प्रभावशाली कितीपर्यंत आहे? ते काय नाव तुमचं?
बाई सुनील राठोड, आम्हाला काही पैसे आले नाही.
कशाचे पैसे आले नाही तुम्हाला?
लाडकी बहिणीचे पैसे आम्हाला आले नाही.
लाडकी बहिणीचे पैसे आलेले नाही.
नाही आले.
कधीपासून तुम्ही हे फॉर्म भरलेला होता?
हा, सगळ्यांना आले, आम्हाला नाही आले.
बाकीच्या सगळ्यांना आले, तुम्हाला नाही आले. काय वाटतं तुम्हाला आता?
आम्हाला पैसे पाहिजे ना, आमचे पैसे टाकायला पाहिजे ना.
तुम्ही फॉर्म भरलेला होता?
हा,
फॉर्म भरलेला असेल तर येईलच पाहिजे होतं.
नाही येणार पैसे ते टाकले. आता सगळ्या महिलांचे आले, आमचे कुठं गुंतून पडले मग.
ठीक आहे. अजून काय सांगाल तुम्ही, आपल्या तालुक्याचं राजकारण कसं आहे?
काही काही महिला अजून नाराज आहे. हा, जोरात बोल.
हा, सगळ्या अर्धे महिलांना आले तर अर्धे महिलांना नाही आले पैसे.
जोरात बोलले आपण
काय वाटतं, महिलांमध्ये रोष आहे असं वाटतंय का?
हो ना सर, ते बोलू राहिले नाही.
हा
मग आता जी उमेदवार आहे आपल्या तालुक्यामध्ये लाडकी बहीण म्हणून आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हा, सगळ्या प्रत्येक सगळ्याला व्यवस्थित व्हायला पाहिजे, कोणाला आईचे आणि कोणाला माईचे नाही व्हायला पाहिजे. असं
म्हणजे तुम्हाला वेगळं केलंय व सरकारने, असं झालंय.
असंच झालं मग ते.
मग तुमचा विषय काय आहे आता सध्या?
काय विषय आमचा, सगळ्याला तर सारखं करायला पाहिजे ना सरकारने.
बरोबर.
निवडून कशाला ठेवायचं मग? मग त्यांना फॉर्म नाही भरलं का आम्ही?
मग
हा? नाही, सगळ्याला नाही द्यायला पाहिजे ना.
काही जणांना दिलं, काहींना नाही दिलं, असा हा रोष पण महिला वर्गाकडनं
बंद पण केले आता.
बंद बी करून टाकले.
आहे. आणि अजूनही दुसऱ्या महिला आहे आपल्या समेत. आता काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव नाव.
सरला वैरी
सरला ताई. ताई, काय सांगाल, आता सध्या आपल्या तालुक्यामध्ये मातब्बर असे जे नेते आहे ते रिंगणात आहे, आता विधानसभेची निवडणूक आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
मला काही नाही सांगता येत.
<laughs> बोला ना, बोला ना. लाडकी बहिणीचे पैसे येतात का?
आता बंद झाले ना.
पैसे आले होते का पहिले?
पैसे आले.
पैसे आले होते, मग आता बंद झाले.
हा हा, का बरं बंद झाले पण?
काय वाटतं तुम्हाला आता चालू पाहिजेत का?
हा, मग निवडच लाग चालू पाहिजे ना आम्हाला, निवडच लाग.
मग आता कोणाला?
निवडलं कोण भाग चालू पाहिजे का? त्यालाच वोटिंग करणार आहे का?
हा, मग त्याला वोटिंग करणार ना आम्ही, तरी करणार.
हा, म्हणजे चालू असली तर ठीक आहे. आज शिंदे सरकार आलेले होते इथं कन्नड मध्ये, काय झालं?
कन्नड शहरात आलते
तुम्ही होतात का?
आम्ही नाही होतो ते आमचं पोरगं झालं.
तुम्ही नव्हते.
काही काही बाहेर राहत बी नाही सर.
ठीक आहे. विधानसभेची जी रणधुमाळी सध्या तालुक्यामध्ये चालू आहे, त्याच पाठोपाठ आपण आपल्या समेत बच्चे कंपनी पण आहे आणि या बच्चे कंपनीमध्ये पण उत्साह तेवढाच आहे जो यंग तरुणांमध्ये असतो. आपल्यासोबत एक लहानसा मुलगा आहे. बाळा, नाव काय तुझं?
रितेश सुरेश राठोड.
रितेश, काय सांगशील, आता विधानसभेच्या निवडणुका चालू आहे, सर्वच उमेदवार रिंगणात आहे, तुला काय वाटतं मित्रा,
मला असं वाटतं की ह्या वेळेस उदयसिंग राजपूत यावं,
का ते असं वाटतं तुला?
कारण त्यांनी आमच्या गावात लाईटाची व्यवस्था केली आणि पाण्याची व्यवस्था केली. आम्हाला अजून सभा मंडप दिलं.
कोणतं गाव आहे तुझं?
माझं गाव सातकुंड.
सातकोण आहे. कधी भेटला होता तुम्ही तू उदयसिंग राजपूत यांना?
हो,
ठीक, कसं वाटलं तुला?
फार चांगले वाटले.
ठीक, आता काय वाटतं तुला की तेच यायला पाहिजेत म्हणून?
मग त्यांनी आमची मदत केली आहे याविषयी.
यावेळेस मदत केली,
अगोदर पण
अगोदर कोणी केलीच नव्हती का?
नाही, अगोदर हर्षवर्धन दादांना पण आमची मदत केली.
ठीक आहे, तर तुझ्या मदत केली, मग का बरं आता तर ते पण तर रिंगणामध्ये आहे, तुला काय वाटतं असं
मला तर म्हणजे असं वाटतं की ह्यावेळेस उदयसिंग राजपूतच यावं.
पुन्हा उदयसिंग राजपूत यावं असं वाटतं?
हो,
वा वा वा, ठीक आहे, चालेल. कितवीला आहे मित्र तू?
सातवी.
सातवीला. तुझं तर वोटिंग नाही ना रे मग?
मग तुझं मतदान नाहीये, मग कसं करशील?
आता बघू पुढं 18 वर्षाचे झाल्यावर.
18 वर्षाचं झाल्यावर ते. ओके, हो हो. हे बघा, जसं की आपण बघितलं की लहान मुलांमध्ये पण तोच उत्साह दिसून येतोय. हा लहानसा मुलगा आहे जो की सातवीमध्ये सध्या तो सातवी या वर्गामध्ये शिकत आहे. मी रवींद्र खरात, NTV news Marathi, Kannada.